आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून MUMBAI त सुरू होणार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या चहापान कार्यक्रमावर विरोधकांचा बहिष्कार. राज्यात महिला आणि मुलींची सुरक्षितता धोक्यात आल्याचा CONGRESSचा आरोप, गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची केली मागणी. निवडणूक आयोग यापुढे पात्र मतदारांना एकमेव एपिक क्रमांक देणार. विदर्भाची तिसऱ्यांदा रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या जेतेपदाला गवसणी. आणि आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत शेवटच्या साखळी सामन्यात भारताविरुद्ध नाणेफेक जिंकून न्यूझीलंडचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. राज्याचा आगामी वर्षाचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात येईल. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सह्याद्री अतिथीगृह इथं चहापानाचा कार्यक्रम होणार आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची संयुक्त वार्ताहर परिषद आज संध्याकाळी होणार आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात संवाद असावा, मात्र फक्त चहापानाला जाऊन संवाद होत नसतो, असं सांगत विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महाविकास आघाडीच्या वार्ताहर परिषदेत विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ही भूमिका जाहीर केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना शिक्षा झाल्यामुळे त्यांनी पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी दानवे यांनी केली. पुण्यातल्या बलात्कार प्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं वक्तव्य असंवेदनशील असून त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, असंही दानवे म्हणाले. सत्ताधारी विरोधकांना सापत्न वागणूक देत आहेत, विरोधी पक्षातल्या लोकांना खोट्या गुन्ह्यात अडकवत आहे, असं ते म्हणाले. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा प्रकाश कोरटकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणारे राहुल सोलापूरकर यांना सरकार पाठीशी घालत आहे, असा आरोपही त्यांनी केला. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येची छेड काढल्याप्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या कोथळी गावात संत मुक्ताई यात्रेमध्ये हा प्रकार झाल्याचं खडसे यांनी सांगितलं. संबंधित आरोपीला ताबडतोब अटक करावी या मागणीसाठी भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आज मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात जमले होते, असं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी या प्रकाराचा निषेध केला असून आयोगाचं यावर लक्ष असल्याचं सांगितलं. राज्यात महिला आणि मुलींची सुरक्षितता धोक्यात असून गृहमंत्रीपद सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि राज्य पोलीस महासंचालक पदावरून रश्मी शुक्ला यांची हकालपट्टी करावी, अशी मागणी CONGRESSनं केली आहे. सुरक्षा रक्षक सोबत असताना केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढली जाते आणि आरोपीला अटक करावी या मागणीसाठी प्रत्यक्ष मंत्री रक्षा खडसे यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या द्यावा लागतो, यावरून राज्यात कायदा सुव्यवस्था कोलमडल्याचं सिद्ध होतं, असं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यात महाड इथं दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या न्यायालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आज सर्वोच्च न्यायालयातले न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच इतर लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐतिहासिक चवदार तळ्याला भेट दिली आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आजपासून सुरू झालेल्या पवित्र रमजान महिन्यानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. रमजानचा पवित्र महिना श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक असून देशवासियांना करुणा, दया आणि सेवा या मूल्यांची आठवण करून देतो, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. रमजानचा महिना समाजात शांती आणि सद्भावनेचा प्रसार करेल, अशी कामना त्यांनी केली आहे. मुस्लिमांचा पवित्र महिना रमजानला आजपासून प्रारंभ झाला असून त्यानिमित्त प्रार्थना, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. वेव्ह समिट 2025 अंतर्गत सुरू होणाऱ्या XR creator हॅकेथॉनच्या संवादात्मक कार्यक्रमाचं आयोजन शुक्रवारी इंदूर इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात वेव्ज अंतर्गत येणाऱ्या विविध विषयांवरची चर्चासत्र झाली. त्यात विविध तज्ज्ञांनी सहभाग घेतला होता. माध्यमांमध्ये बदल घडवणाऱ्या अनेक घटकांविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वेव्ज या कार्यक्रमाचा हा प्रमुख उपक्रम असून तो 1 ते 4 मे या दरम्यान मुंबईत होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज 2025, गेमिंग या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. निवडणूक आयोगातर्फे मतदारांना देण्यात येणारे एपिक नंबर एकाच वेळी दोन मतदारांना दिले गेले असल्यास त्यामुळे बनावट मतदार तयार होण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. दोन वेगळ्या राज्यांमधल्या दोन मतदारांना एकच एपिक क्रमांक दिला गेल्याचं वृत्त काही माध्यमांमधून पसरलं असल्याच्या पार्श्वभूमीवर आयोगाने हा खुलासा केला आहे. एकच एपिक क्रमांक असला तरी या मतदारांचं नाव वेगळ्या राज्यात, वेगळ्या विधानसभा मतदारसंघात आणि वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर नोंदलेलं आहे. यापूर्वी मतदार नोंदणीची प्रक्रिया विकेंद्रित असल्यानं असे क्रमांक दिले गेले असावेत. मात्र यापुढे सर्व पात्र मतदारांना एकमेव एपिक क्रमांक मिळावा यासाठी निवडणूक आयोग काम करत आहे, असं आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून येत्या 2 दिवसात ते विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत. वन्य प्राण्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी विकसित केलेल्या वनतारा या प्राणी बचाव आणि पुनर्वसन केंद्राला तसंच सासन गीर राष्ट्रीय उद्यानाला त्यांनी आज भेट दिली. देशभरातल्या वेगवेगळ्या 12 प्रकरणातल्या 29 अंमली पदार्थ तस्करांना न्यायालयानं दोषी ठरवलं आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज समाजमाध्यमावरच्या संदेशात दिली. देशात वरपासून खालपर्यंत चालवण्यात आलेल्या शोधमोहिमेत या सर्वांना पकडण्यात आलं होतं. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे देशातल्या युवकांचं आयुष्य खराब होत असल्याचं अंमली पदार्थांच्या तस्करांना कडक शासन करण्यासाठी मोदी सरकार वचनबद्ध असल्याचं शहा यांनी म्हटलं आहे. देशात पुरवठा साखळी मजबूत करण्यात आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यात केंद्रीय वखार महामंडळ महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज वखार महामंडळाच्या 69व्या स्थापना दिनानिमित्त दिलेल्या व्हिडिओ संदेशात म्हटलं आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात वखार महामंडळानं आपली साठवण क्षमता 21 लाख चौरस फुटाहून अधिक वाढवली असल्याचं त्यांनी सांगितलं. विदर्भ क्रिकेट संघानं आज देशांतर्गत क्रिकेट स्पर्धांमधल्या प्रतिष्ठित रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचं जेतेपद तिसऱ्यांदा आपल्या नावे केलं. या स्पर्धेच्या विजेतेपदासाठी नागपूर इथं विदर्भ आणि केरळ यांच्यात झालेला अंतिम सामना आज अनिर्णित राहिला. मात्र विदर्भानं पहिल्या डावात केरळवर मिळवलेल्या 37 धावांच्या आघाडीवर जेतेपदाला गवसणी घातली. आजच्या सामन्यात अखेरच्या दिवशी विदर्भानं केरळविरुद्ध दुसरा डाव कालच्या 4 बाद 249 या धावसंख्येवरून पुढे सुरू केला. पहिल्या सत्रातच शतकवीर करुण नायर याला आणि त्यानंतर हर्ष दुबेला गमावल्यानंतरही विदर्भाच्या फलंदाजांनी धावसंख्येत मोलाची भर टाकत विदर्भाची आघाडी वाढवत नेली. अखेर दुसऱ्या सत्रात विदर्भाच्या दुसऱ्या डावात 9 बाद 375 धावा झाल्या असताना दोन्ही संघांनी सामना अनिर्णित राखण्यावर सहमती दर्शवली. या सामन्यात पहिल्या डावात 153 आणि दुसऱ्या डावात 73 धावांची खेळी केलेल्या विदर्भच्या दानिश मालेवार याला सामनावीराच्या तर हर्ष दुबे याला मालिकावीराच्या किताबानं गौरवलं गेलं. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत आज दुबई इथं अ गटात भारत आणि न्यूझीलंड यांच्या स्पर्धेतला अखेरचा साखळी सामना सुरू झाला आहे. या सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर फलंदाजीसाठी उतरलेल्या भारताची डळमळीत सुरुवात झाली. शुभमन गिल, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे भारताचे आघाडीचे फलंदाज केवळ 30 धावांमध्येच माघारी परतले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या आठव्या षटकात 3 बाद 30 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होणार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या चहापान कार्यक्रमावर विरोधकांचा बहिष्कार. राज्यात महिला आणि मुलींची सुरक्षितता धोक्यात आल्याचा CONGRESSचा आरोप. गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची केली मागणी. निवडणूक आयोग यापुढे पात्र मतदारांना एकमेव एपिक क्रमांक देणार.
विदर्भाची तिसऱ्यांदा रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या जेतेपदाला गवसणी. आणि आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत शेवटच्या साखळी सामन्यात भारताविरुद्ध नाणेफेक जिंकून न्यूझीलंडचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.